नमस्कार, Manisha kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची भाजी. तर त्याला लागणारं साहित्य आहे, मी इथे साधारण एक पाव चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहे. मी कापून धुवून घेतलेल्या आहे, बघू शकता. आणि एक मीडियम साईजचा मी इथे कांदा घेतलेला आहे कापलेला, आणि एक मीडियम साईजचा टमाटरसुद्धा घेतलेला आहे चिरून, आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये दरदर मी असं त्याला वाटलेलं आहे, विशेष काही मी बारीक केलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी ठोकळच ठेवलेलं आहे. आणि आपण आता फोडणीची तयारी करूया. तर सर्वप्रथम आपण गॅस लावून घ्यायचं आणि यामध्ये 2 ते 2.5 चमचे मी तेल ओतत आहे, म्हणजे पळी. आणि ही भाजी की नाही अशी लगेच तयार होतात, काही याच्यामध्ये जास्ती साहित्य वगैरे काही लागत नाही आणि अगदी सोपी आणि साधी भाजी आहे ही. आणि खायला तर खरंच गरम गरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप टेस्टी लागतात. आणि मुलांना आपण टिफिनवर, मिस्टरांना टिफिनवर देण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामुळे ही भाजी सहज तयार होतात. आणि आता तेल तापलेलं आहे, बघूया आपण. तेल आता आपलं थोडं तापत आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं जिरं वगैरे, जिरं आणि मोहरी हे ॲड करूया, टाकायचं. आणि छान असं जिरं वगैरे तडतडलं की आपण लगेच कांदा टाकून द्यायचा. कांद्याला हलकंसं असं कलर येईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं. अशा प्रकारे आता आपला असं कांद्याचा कलर थोडा चेंज होत आहे, बघू शकता. आता आपण त्यामध्ये जे लसण जिरं आहे आपलं वाटलेलं ते ॲड करायचं आणि तेलामध्ये छान त्याला असं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर छान आपल्याला उतरणार. कारण की तसंही आपण ते असं दरदरं ठेवलेलं त्याच्यामुळे खरंच टेस्ट वाटते, भाजी टेस्टी वाटतात. आणि लगेचच त्यामध्ये मी चिरलेले टमाटेसुद्धा टाकत आहे. ते आधीच टाकलं म्हणजे कसं ते कांदा तेलासोबत आणि शेंगा वगैरे टाकतो ना आपण, वाफवून घेतो, त्याच्यामुळे लगेचच ते शिजले जाते, काही जास्त वेळ ठेवायची गरज नाही. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. तर आपण इथे हळद 1 चमचा हळद टाकायची, 1 चमचा हळद घेत आहे मी, आणि 1 चमचा धणे पावडर, आणि त्यामध्ये परत लाल तिखट घेत आहे मी, साधारण अगदी छोटे चमचनी 2 चमचे मी घेत आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि साधारण अर्धा चमचा मी यामध्ये गरम मसाला, काळा मसाला मी घेत आहे. त्याला छान असं परतून घ्यायचं. छान आपलं जे मसाला वगैरे कांदा टमाटर छान मिक्स झालेले आहे. थोडंसं मीठ ॲड करू चवीनुसार. आणि ज्या ते शेंगा आहेत ना आपल्या, त्यामध्ये आपण सोडून द्यायच्या आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी शेंगा सोडते फोडणीमध्ये आणि असं छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून हा जो मसाला आहे ना सगळीकडे व्यवस्थित असा लागला पाहिजे शेंगांना. बघू शकता. आणि अगदी लगेचच शिजते वाफेवर, कारण की या शेंगा कोवळ्याच असल्यामुळे लगेच तयार होतात भाजी आपली. साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. आता आपण यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, जास्त काही पाणी आपण सोडायचं नाही. बस मी आता चमचा असं धुवून टाकेपर्यंतच ते पाणी त्यामध्ये ॲड करते. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे अगदी थोडंसं पाणी टाकणार मी आता. जास्ती काही मी यात ॲड करणार नाही. बघू शकता कोणी कोणी कसं आहे ना, समजा असं भाजीमध्ये जर सुरुवातीला पाणी नाही टाकलं की थोडंफार, तर मग ते ताट झाकून ताटावरती ठेवतात, म्हणजे ते वाफेने शिजल्या जाते. तर मी तसं वगैरे काही करणार नाही. मी आधीच थोडंसं साधारण म्हणजे असं साधारण अर्धी वाटीपेक्षाही कमी मी पाणी त्यात ॲड करून झाकण ठेवून देते. आणि थोड्या वेळाने 5-10 मिनिटांनी चेक करून बघायचं आपली भाजी शिजली की नाही. मला वाटते थोडी शिजायची आहे भाजी, कारण की अशी चिमलेली नाही आहे ना, त्याच्यामुळे तार. परत आपण चेक करून बघूया एकदा आपली ते शेंगा शिजल्या की नाही. तर हे बघा आपली काही अशी शिजायचीच आहे भाजी, अशी म्हणजे हे नाही झाली, तुटल्या गेली नाही व्यवस्थित. परत 5 मिनिट ठेवूया आणि 5 मिनिटांनी परत आपण एकदा बघूया शिजली की नाही. तर अशा प्रकारे हे बघा भाजी शिजलेली आहे आणि बघा किती म्हणजे सहज सोपी आणि चटकीने अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. हे बघा आता माझ्या शेंगा पण छान शिजल्या गेलेल्या आहे.
तर अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आता आणि आता सांबार जो आहे वरतून आपण सोडून देऊया. तर अशा प्रकारे आपली शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशीच मी तुमच्यासोबत नवीन नवीन रेसिपी शेअर करणार आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता या भाजीचा रंग वगैरे स्ट्रक्चर किती सुंदर दिसत आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. तर बाय बाय.